जवसाच्या चटणीसाठी लागणारं साहित्य पाच सात लसणाच्या पाकळ्या, एक दोन चिंच, एक बाऊल भरून जवस आणि दोन चमचे लाल तिखट हे आपल्याला जवसाच्या चटणीसाठी लागणारं साहित्य आहे. तर सुरुवातीला आपली कढई गरम झाल्याच्यानंतर त्यामध्ये आपल्याला जवस टाकायचं आहे. तर इथं तुम्ही तुम्हाला काळजी घ्यायची आहे की आपण जे जवस घेतो ते व्यवस्थित साफ केलेलं आहे ना, कारण त्याच्यामध्ये एखाद्या वेळेस खडे जर राहिले तर ती चटणी खायला व्यवस्थित लागणार नाही, पूर्ण वायाला जाणार, कारण त्याच्यामध्ये खडे असल्यामुळं ते खायला कचकच अशी लागेल. त्यामुळं या चटणीला जवस वापरताना त्याला व्यवस्थित असं साफ करूनच घ्यायचं आहे. नमस्कार सगळ्यांना, मी कोमल, komal's kitchen recipe या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करीत आहे. तर आज तुम्हाला मी दाखवणार बनवून दाखवणार आहे जवसाची चटणी. जवसाची चटणी तर सगळ्यांनी असं तेलाबरोबर हेच खाल्लेले असेल, तर आज काहीतरी वेगळं असंही कधी तुम्ही चटणी खाल्लेली आहे का, तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर चला इथं आपल्याला आपलं जवस एकदम मंद आचेवर एकदम खरगोश असं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून की ते व्यवस्थित भाजल्याच्या नंतर ते एकदम जवसाची चटणी आपल्याला खायला भारी लागते. त्यामुळे इथं आणि या जवसाला आपल्याला थोड्या वेळानं थोड्या थोड्या वेळामध्ये मध्ये हलवत जायचं आहे, जेणेकरून की आपलं जवस सगळ्या बाजूंनी व्यवस्थित असं खरगोश भाजलं जाईल. आणि हे जवस भाजलेलं आहे हे कशावरून समजायचं, तर त्यासाठी ज्यावेळेस आपल्या जवसाचा आवाज असं तडतड उडल्यासारखं होईल ना, त्यावेळेस समजायचं की आता आपलं जवस जवळपास व्यवस्थित खरगोश भाजलेलंच आहे. मग ज्यावेळेस त्याचं थोडंसं जास्तच वाटायल्याच्या नंतरही म्हणजे तडतड झाल्यासारखं, त्यावेळेस आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि त्यावेळेस समजून जायचं की आपलं जवस हे चटणीसाठी रेडी आहे. तर इथे बघू शकतात की आपलं जवस भाजलेलं आहे, तर त्याला आपण एका प्लेटामध्ये काढून घेतलेलं आहे. तर इथे आपलं जवस एकदम छान असं भाजून ते एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. तर याला पाच मिनिटासाठी साईडला ठेवायचं आहे, जेणेकरून ते थंड होणार. तोपर्यंत इथे आपल्याला आपली गड कढई गरम आहे तोपर्यंतच त्याच्यामध्ये आपल्या लसणाच्या पाच सात पाकळ्या ज्या आहेत त्याही व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहेत. तर इथं बघू शकतात की आपल्या लसणाच्या पाकळ्या व्यवस्थित अशा खरगोश भाजल्या गेलेल्या आहेत. तर इथे आता आपल्याला आपलं जे जवस आहे ना भाजलेलं ते एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याला आता एक मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जवस घालून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये आपल्याला म्हणजे त्या त्या जवसाला सर्वप्रथम आपल्याला व्यवस्थित असं मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे, पण त्याला एकदम बारीक असं नाही, असं जाडसरच ठेवायचं आहे. ते तर बघू शकतात की आता आपण आपल्या जवसाला व्यवस्थित मिक्सरमधून काढलेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला दोन चमचे लाल तिखट, आपल्या घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या, त्यामध्येच आपल्याला जिरेही ॲड करायचे आहे. जिरे हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा हे ऑप्शनल आहे, ज्याला आवडतं त्याने टाका किंवा ज्याला आवडत नाही त्याने नाही टाकलं तरी चालेल. तर चवीनुसार इथं मीठ पण आपल्याला घालायचं आहे. तर याला आता परत आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकतात की आपली जवसाची चटणी बनवून अशी रेडी आहे. तर ह्या चटणीला आता एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकतात की आपली जवसाची एकदम छान अशी चटणी बनवून रेडी आहे. बघू शकतात आपल्या चटणीचा फायनल लुक. तर बघा आपली जवसाची चटणी किती छान दिसत आहे, एकदम खायला तर एकदम भारी, कारण ह्याचा वास खूप जास्त घरामध्ये सुटलेला होता. तर इथे बघू शकता तुम्ही विचारात पडला असतात की चिंच कशाला लागणार आहे, तर चला तर मी तुम्हाला सांगणार आहे. इथं ही जी चिंच घेतली आहे ना, त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत सर्वप्रथम आपल्याला, आणि त्याचे वरचे जे साल आहे ते पण असलेली बाजूला काढून घ्यायची आहे. तर त्यामध्ये आता आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकतात की आपण यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. तर याला आता आपल्याला पाच मिनिटासाठी ठेवायचं आहे. तर बघू शकतात इथं आपले पाच मिनटं झालेले आहेत. तर ही चिंच कशी अशी मिक्स झालेली आहे. तर जी थोडीफार राहिलेली आहे त्याला आपल्याला हाताने व्यवस्थित असं स्मॅश करून घ्यायचं आहे, जेणेकरून की पूर्ण चिंचेचं जे गर आहे तर या पाण्यामध्ये उतरेल. तर बघू शकतात आपल्या चिंचेचं पाणी म्हणजेच याला आमच्या इकडं पन्ना असं म्हणतात. आता दुसऱ्या भागात काय बोलते त्याचं काही मला आयडिया नाही, पण इथं बघू शकतात की आपलं चिंचेचं पन्हं तयार आहे. तर तुम्ही म्हणताल की आता या चिंचेच्या पाण्याचं काय करायचं आहे, तर चला तर मी तुम्हाला सांगत आहे. तर इथे एक आपल्याला रिकामा बाउल घ्यायचा आहे. तर त्यामध्ये आपल्याला आपण जी चटणी केलेली आहे ते दोन चमचे चटणी घ्यायची आहे आणि त्यामध्ये जे आता चिंचेचे पन्हं जे केलेलं आहे ना ते चमच्यानं त्यामध्ये प-, ते चिंचेचं पन्हं ते जवसाच्या चटणीमध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकतात इथं पाच सहा चमचे तरी आपल्याला ते चिंचेचं पन्हं आपल्या ह्या चटणीमध्ये घालून घ्यायचं आहे आणि त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता त्याला एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर मैत्रिणींनो तुम्ही असं एकदा ट्राय करून बघा की ह्या चिंचाच्या पाण्यासोबत आपली जवसाची चटणी खाऊन बघा, ह्याची टेस्ट इतकी छान येते, त्याचा स्मेल पण इतका छान येत होता. तुम्ही नक्कीच एकदा हे ट्राय करून बघा. तर बघू शकतात इथे आपण हे मिक्स केलेलं किती छान दिसत आहे आपली जवसाची चटणी. तर अशा प्रकारे तुम्हीही एकदा नक्कीच ट्राय करा, बनवून दाखवा, म्हणजे बनवा, खा, नंतर मला कमेंटमध्ये सांगा. तर बघू शकतात इथं आपली जवसाची चटणी आणि जवसाच्या चटणीमध्ये पन्हं घातल्यानंतर ती परत कशी दिसते तर बघू शकतात एकदम जवळून बघा किती छान असा लुक आलेला आहे आपल्या ह्या जवसाच्या चटणीला. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आजपर्यंत तर तुम्ही खूपदा खाल्लेला असेल तेला तेलासोबत, पण हे नवीन काही एकदा ट्राय करून बघाच तुम्ही, हे खायला खूप खूप आणि खूप छान लागतं. तर चला तर मैत्रिणींनो, बाय.